नव्हतं, त्यांची स्वतःचीच व्यवस्था होती, स्वतःची व्यवस्था होती, स्वतःची संस्कृती होती. मग ती कपड्याला त्यांची असेल, खाण्यापिण्याची असेल, त्यांची काय म्हणूया आपण धार्मिक गोष्टींची असेल किंवा अंत्यविधी करण्याची पद्धती असेल, स्वतःची संस्कृती होती. आणि त्या सगळ्या संस्कृतीच्या बाहेर ब्रिटिशांच्या जंगल कायद्यामुळे आदिवासी बांधव फेकले जायला सुरुवात झाली. आणि त्या आदिवासी बांधवांची अवस्था काय झाली? न घाट का न घर का. कारण जो सामान्य किंवा काय म्हणूया रोजचा जगणारा बाहेरचा समाज आहे त्यांच्याशी आदिवासी जुळवून घेऊ शकत नव्हते. कारण सर्वसामान्य लोकांसारखा पोशाख त्यांचा नव्हता, भाषा नव्हती, आहाराच्या सवयी नव्हत्या, त्यामुळे ते घाबरलेले असायचे, बुजलेले असायचे. मग त्यांना बाहेर कुठे कामधंदा नाही आणि जंगलात जी उपजीविकेची साधनं आहेत ते सगळी हिरावून घेतल्यासारखी झाली. कारण फॉरेस्ट डिपार्टमेंट निर्माण झाल्यामुळं कायदे झाले आणि तुम्ही कुठलंही झाड विनापरवाना तोडू शकत नाही, तुम्ही फळं कंदमुळं गोळा करू शकत नाही, लाकूडफाटा आणू शकत नाही, तुम्ही कुठलीही झाडं म्हणजे जंगलात वणवा लावून तिथे जागा निर्माण करून शेती नाही करू शकत. अशा प्रकारे आदिवासी बांधव पूर्णपणे पिचला गेला त्या ब्रिटिशांच्या राजवटीमुळे. आणि या सगळ्याचा हळूहळू परिणाम त्यांना कळायला लागला की काय होतंय.